नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 15 मार्च 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहूयात मित्रांनो. तर कोणत्या राज्याने भारतीय चलन रुपयाचे चिन्ह बदलले आहे? तर तामिळनाडू या. यानंतर चौथा द्विपक्षीय सराव बोंगो सागर भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर बांगलादेश या. यानंतर नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक औषध निर्यातीमध्ये भारताला कितवे स्थान देण्यात आले? तर 11वे स्थान देण्यात आलेले आहे. यानंतर कांगेर व्हॅली नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे ज्याचा युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे? तर छत्तीसगड. यानंतर खालीलपैकी कोणता दिवस संयुक्त राष्ट्र महासभेने आंतरराष्ट्रीय आशा दिवस म्हणून घोषित केला? तर 12 जुलै. यानंतर नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सिप्री अहवालानुसार कोणता देश जगातील सर्वात मोठा शस्त्र आयात करणारा देश बनला? तर युक्रेन हा. यानंतर नुकतीच मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर त्रिपुरा. यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये शाश्वत मिथिला महोत्सव 2025 चे आयोजन करण्यात आले? तर गुजरात. यानंतर मित्रांनो, फेब्रुवारी 2025 साठी ICC महिला खेळाडूंचा मंथ पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आला? तर अलाना किंगला. ठीक आहे, कोणाला? तर अलाना किंग. यानंतर जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्रिक्स 2025 कोठे आयोजित केले जात आहे? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर 15व्या हॉकी इंडिया वरिष्ठ महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर झारखंडने. यानंतर लास्टचा प्रश्न होता कालचा, तर महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे? तर पानिपत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडी पाहूयात आणि आजचा पहिला प्रश्न असणार आहे, तर स्वतःचे शोधण्यायोग्य इंजन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी पंजाब हे राज्य. कोणते राज्य? पंजाब हे. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर या शोधण्यायोग्य इंजनद्वारे आता कोणताही विषय शोधणे आणि पंजाब विधानसभेच्या 1947 पासून आतापर्यंत झालेल्या वादविवाद कारवाईतील कोणतेही तथ्य शोधणे सोपे होईल. यानंतर हे शोधण्यायोग्य इंजन पंजाबी विद्यापीठ पटियाला IIT वर आधारित आहे, तर हैदराबाद आणि CDAC Noida यांच्या सहकार्याने विकसित केले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतातील पहिले यावर महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर भारतातील पहिले AI विद्यापीठ कोणत्या राज्यामध्ये? तर महाराष्ट्र या. यानंतर स्वतःचे OTT platform launch करणारे राज्य तर केरळ हे पहिले राज्य. आणि देशातील पहिले जल विद्यापीठ आहे उत्तर प्रदेशमध्ये. सेंद्रिय शेती लागू करणारे पहिले राज्य सिक्कीम. मरण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य आहे कर्नाटक. यानंतर गाय अभयारण्य स्थापन करणारे पहिले राज्य आहे मध्य प्रदेश. गायीला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य आहे आपले महाराष्ट्र राज्य. यानंतर राज्य विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली लागू करणारे पहिले राज्य आहे उत्तर प्रदेश. आणि ड्रोन धोरण लागू करणारे पहिले राज्य आहे हिमाचल प्रदेश. आणि समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य आहे उत्तराखंड. यानंतर पुढील प्रश्न, खेलो इंडिया महिला तायक्वांदो चॅम्पियनशिप कोठे आयोजित करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लखनौ उत्तर प्रदेशमध्ये. कोठे? तर लखनौ उत्तर प्रदेशमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चर्चेत काय आहे? तर 8 मार्च 2025 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त उत्तर प्रदेशातील लखनौ येथे खेलो इंडिया महिला तायक्वांदो चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले आहे. तर चॅम्पियनशिपचे आयोजन केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालय, खेलो इंडिया भारतीय क्रीडा प्राधिकरण, तायक्वांदो फेडरेशन ऑफ इंडिया आणि उत्तर प्रदेश तायक्वांदो असोसिएशन यांनी केले होते. तर मित्रांनो, मुख्य पदक विजेते तर लखनौ 4 सुवर्ण पदक, 4 रौप्य पदक आणि 6 कांस्य पदक विजेता आहे. आणि आग्रा तर 4 सुवर्ण आणि 1 रौप्य पदक विजेता. आणि मथुरा आणि फारुखाबाद 1-1 सुवर्ण व इतर पदके. यानंतर आपण तायक्वांदो बद्दल महत्त्वाची माहिती पाहून घेऊया शॉर्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो. तर तायक्वांदो ही कोरियन मार्शल आर्ट्स आहे, ज्यामध्ये पंचिंग आणि लात मारण्याचे तंत्र समाविष्ट आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर युनायटेड नेशन्स नार्कोटिक ड्रग्ज कमिशनच्या 68व्या सत्राचे अध्यक्षपद प्रथमच कोणत्या देशाने भूषवले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशाने. कोणत्या? आपल्या भारत देशाने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संयुक्त राष्ट्र कमिशन ऑफ नार्कोटिक ड्रग्सच्या 68व्या सत्राच्या अध्यक्षपदासाठी भारताची निवड करण्यात आली आहे. तर व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत शंभू एस कुमारन हे 10 ते 14 मार्च 2025 या कालावधीमध्ये ऑस्ट्रेलियातील व्हिएन्ना येथील संयुक्त राष्ट्र कार्यालयामध्ये अध्यक्षपद भूषवतील. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर नुकतेच निधन झालेले सय्यद आबिद अली कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क्रिकेटपटू होते. कोण होते? तर क्रिकेटपटू. यानंतर पुढील प्रश्न, भारत आणि कोणत्या देशामध्ये संयुक्त नदी आयोगाची 86वी बैठक आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बांगलादेश या. कोणत्या? तर भारत आणि बांगलादेश या.
तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत बांगलादेश मार्च 2025 मध्ये कोलकाता येथे संयुक्त नदी आयोगाच्या 86व्या बैठकीत सहभागी होत आहेत. तर उद्देश काय आहे महत्त्वाचा? तर भारत आणि बांगलादेश दरम्यान वाहणाऱ्या नद्यांच्या समस्येवर चर्चा करणे. यानंतर पुढील प्रश्न, तर महमुदुल्ला हा कोणत्या संघाचा प्रसिद्ध खेळाडू आहे ज्याने नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बांगलादेश. या कोणत्या? तर बांगलादेश. यानंतर पुढील प्रश्न, तर अट्टकल पोंगला कोठे आयोजित करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळमध्ये. कोठे? तर केरळमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केरळची राजधानी तिरुवनंतपुरम येथे अट्टकल पोंगला आयोजित करण्यात आला होता. तर हा स्त्रियांचा सर्वात महत्त्वाचा सण आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, केरळचा हा सण श्रद्धेचा आणि भक्तीचा सण मानला जातो. यानंतर केरळविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर राजधानी आहे तिरुवनंतपुरम. सध्याचे मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडेच भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू होत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी जिंद सोनीपत. कोणत्या? तर जिंद सोनीपत या. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतातील पहिली हायड्रोजन ट्रेन हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर सुरू होणार आहे. तर ही ट्रेन 90 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मार्गावर धावणार आहे. तर हायड्रोजन ट्रेनबाबतची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर ही ट्रेन पर्यावरणपूरक वाहतुकीच्या दिशेने एक मोठे पाऊल ठरेल. तर कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अवलंब करणे हा या ट्रेनचा मुख्य उद्देश आहे. तर स्वच्छ ऊर्जा वाहतुकीसाठी भारताच्या व्यापक दृष्टिकोनाचा भाग म्हणून रेल्वे मंत्रालयाने 2023 ते 2024 मध्ये 35 हायड्रोजन इंधन सेल आधारित गाड्यांचा ताफा विकसित करण्यासाठी 2800 कोटी रुपयांची तरतूद केली होती. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण रेल्वेविषयी महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न पाहून घेऊयात. तर 1853 मध्ये कोणत्या दोन स्थानकांदरम्यान पहिली ट्रेन सुरू झाली? तर मुंबई ठाणे. यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधला आहे? तर चिनाब नदी, जम्मू काश्मीर. यानंतर भारतातील कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये रेल्वे मार्गाची स्थापना करण्यात आली? तर लॉर्ड डलहौसी. यानंतर भारतीय रेल्वेचे शुभंकर चिन्ह काय आहे? तर भोलू हत्ती. आणि भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो तर कोलकाता. यानंतर भारतातील पहिल्या वंदे मेट्रो सेवेचे नाव बदलून नमो भारत रॅपिड रेल असे करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 9वा, तर पंतप्रधान सूर्य घर योजनेमध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दुसऱ्या क्रमांकावर. कितव्या क्रमांकावर आहे मित्रांनो? तर दुसऱ्या क्रमांकावर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत महाराष्ट्राने देशामध्ये दुसरा क्रमांक पटकावला आहे. तर अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावरून दिली. तर योजनेअंतर्गत 1,92,936 सौर ऊर्जा प्रकल्प बसवून महाराष्ट्राने हे स्थान प्राप्त केले आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न, तर वारकरी साहित्य परिषदेचे मराठी संत साहित्य वारकरी संमेलन नुकतेच कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शिर्डीमध्ये. कोठे? तर शिर्डीमध्ये. तर यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल ना त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, कोणत्या राज्याने भारतीय चलन रुपयाचे चिन्ह बदलले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.